जय जय रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळीकडे दत्त नवरात्राचा उत्साह पाहायला मिळतोय आणि दत्त जयंतीचा देखील महाराष्ट्रात विविध ठिकाणी कार्यक्रम होत असतात. तर त्यानिमित्ताने आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र तुळापूर या ठिकाणी आणि संभाजी महाराजांची छत्रपती जे आहेत स्वराज्याचे दुसरे, तर त्यांच्या समाधीस्थळापासून काही अंतरावरती ही शिवले वस्ती आहे आणि त्या शिवले वस्तीवरती हे दत्त मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. या वस्तीवरील शिवले कुटुंबीय तसेच त्यांच्या भावकीतील काही मंडळी या मंदिरातील पूजा अर्चा ही करत असतात आणि दत्त जयंतीनिमित्त एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. तर अनेक मंदिरांपैकी आपण हे एक मंदिर निवडलेलं आहे आणि दरवेळीप्रमाणे आपण याही मंदिराचा इतिहास असेल तसेच आणखीन काही बारीक सारीक माहिती जी असेल ती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर गाभाऱ्यात गेल्यानंतर ही सुंदर अशी दत्तमूर्ती आपल्याला पाहायला मिळते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या प्रतिकृती इथं दत्तमूर्ती स्थापित आहेत आणि अस्त्र शस्त्र त्यांच्या हातात अत्यंत सुबक, मनमोहक, रेखीव आणि डोळ्याचं पारणं फेडणारी मूर्ती आहे. मागं एक कामधेनू गाय आपल्याला दिसत आहे, तसेच खाली चार श्वान ते देखील दिसत आहेत. म्हणजे पुरेपूर दत्त मूर्ती जशी असते तशी आपल्याला या मंदिरात पाहायला मिळते आणि संपूर्ण संगमरवरी दगडाची ही मूर्ती बनवण्यात आलेली आहे खास. या दत्तमूर्तीबरोबरच गणपतीचं देखील दर्शन होत असतं आपल्याला बाजूला आणि एक डाव्या बाजूला हनुमंत महाराज म्हणजे मारुतीचं देखील स्थान आहे. या मंदिरातील दत्त जयंतीनिमित्त केलेली सजावट आपण पाहतोय. ही रांगोळी असेल, त्याचबरोबर अनेक कार्यक्रम आयोजित केलेले असेल, त्याचबरोबर दत्त जन्म सोहळा आणि त्या सोहळ्यानंतर प्रत्येक भक्ताला त्या दत्ताचं बाळरूपी दत्ताचं दर्शन देण्यात येतं. तो क्षण आपण आत्ता पाहत आहोत आणि त्याचबरोबर चक्री भाजण्याचा देखील येथे कार्यक्रम आयोजित केला जातो. या मंदिराबाबत सविस्तर आपण जाणून घेऊ. जय जय रामकृष्ण हरी.
जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त नवरात्रानिमित्त राज्यभरात दत्त जयंतीचा उत्सव पाहायला मिळतोय आणि वेगवेगळ्या मंदिरात दत्त सेवा केली जाते. तिथं सकाळ संध्याकाळची पूजा असेल, तसेच आरती असेल, त्याचबरोबर दत्त गुरुचरित्राचं पारायण असेल, भजनं कीर्तनं असं वेगवेगळ्या माध्यमातून दत्तांची सेवा केली जाते. आणि आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र वढू या ठिकाणी, तुळापूर या ठिकाणी.
तुळापूर,
इथं संभाजी महाराजांची समाधी अवघ्या काही 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आहे आणि तिथे शिवले वस्ती त्या ठिकाणचं हे दत्त मंदिर आहे. आणि हा तर येथील पुजारी असतील तसेच शिवले कंपनी असतील त्यांच्यामार्फत हे देवाची दत्तांची आराधना करण्यात येते, पूजा करण्यात येते.
तुळापूरची शिवले.
तर हे मंदिर कधीपासून आहे, त्याचा नेमका इतिहास काय आहे, परत इथं वर्षभरात कोणकोणते कार्यक्रम साजरे केले जातात त्याची आपण माहिती एक एक करून यांच्याकडून समजून घेणार आहोत. तर नाव सांगा.
संजय बंडू शिवले.
हां.
मी इथं आपलं दत्तभक्त आहे आणि शिवलेचं आमचे सगळे इथले सहकुटुंब सहपरिवार शिवले कुटुंब इथं दत्तांची सेवा करतात.
बरं, हे मंदिराची स्थापना कधी झाली?
मंदिराची स्थापना 11 फेब्रुवारी 2008ला स्थापना झालेली आहे.
बरं, ही मूर्ती कुठून आणलेली आहे?
ही मूर्ती पंढरपूरहून आणलेली आहे.
पंढरपूरवरून. बरं, इथं गुरुवार व्यतिरिक्त काय काय कार्यक्रम आयोजित केले जातात आणि वर्षभरात काय काय कार्यक्रम असतात?
नाही, दर दिवस संध्याकाळची 8ला दर दिवस आरती असती. बहुसंख्येने लोक आपले जमतात, जे दत्तभक्त येते आणि आमचे शिवले कुटुंब सगळे जमतं इथं. आणि एखादा वार ठरलेला आहे, प्रत्येक दिवशी एकाने आरती करायची, एका घराने एका घराने असं ठरलेलं आहे.
बरं, दत्त जयंतीनिमित्त काय काय कार्यक्रमाचे आयोजन असतं?
दत्त जयंतीनिमित्ताने सकाळी महापूजा, होम विधा होम आणि दुपारी 12 ते 6 वाजेपर्यंत भजनाचा आणि संध्याकाळी कीर्तन आणि प्रसादाचा कार्यक्रम.
बरं, आणखीन कोण बोलणार आहे? हां, नाव सांगा.
मी माझी बाबूराव शिवले.
बरं, इथं दत्त सेवा किती वर्षांपासून करताय तुम्ही?
दत्त जवळजवळ हे मंदिर झाल्यापासून सेवा करत असतो.
बरं.
आणि पूजापाठ वगैरे काय हरिपाठ वगैरे करत असतो इथं.
बरं, एक नारायणपूरची वारी म्हणू शकतो आपण. ते हे आबा आमचे जात असतात, तर किती दिवसातून जाता तुम्ही?
मी प्रत्येक पौर्णिमेला तर 100% जातो आणि अधूनमधून गुरुवारचा दरवेळेला जातो. ज्या वेळेला सवड असेल त्यावेळेला गुरुवारचा जातो, पण पौर्णिमेला आपले मी आता जवळजवळ 30 वर्ष नारायणपूरला जातो.
सद्गुरू तिथले महाराज अण्णा महाराज, तर त्यांचं आत्ताच देहावसान झालं, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
अण्णांचं त्यांनी नारायणपूरचे मोठं चारीधाम केलेले आहे, चारी दिशेला चारीधाम केलेले आहे. त्यांची भरपूर भक्ती आहे आणि त्यांना म्हणजे आपले दत्तगुरू प्रसन्नच झालेले आहे, त्यांना साक्षात्कार झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी चारीधाम बांधलेले आहे आणि त्याच साक्षात्कारमुळं आम्ही इथं एक मंदिराचे आपले दत्त त्या नारायणपूरमुळंच इथं मंदिराची स्थापना केलेली आहे दत्तगुरूंची. त्या नारायणपूरमुळंच झालं आहे आपलं मंदिर दत्तांचं.
बरं, दत्तगुरू म्हणजे त्रिदेव ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार खरं तर, आणि त्यानिमित्ताने त्रिदेव आणि त्रिगुणात्मक रूप आहे देवाचं. तसंच सत्व, सत, तम आणि रजगुण ह्या देवतांमध्येच आपल्याला बघायला मिळतात. आणि त्याचबरोबर आपण म्हणतो की ना, कुठल्या देवाची पूजा केली तर लवकर फळ भेटेल, तर हे तिन्ही देव एकाच देवामध्ये आहेत, त्याच्यामुळं याची आराधना केल्यावर ते फळ लवकरात लवकर भेटत असतं.
हो.
तर हे दत्तगुरूंचं जे रूप आहे, त्यांचे जे हातात अस्त्रशस्त्र आहेत किंवा आयुध म्हणू शकतो आपण, तर ते आता कमंडलू कशाचं प्रतीक आहे?
कमंडलू हे आपलं ब्रह्मदेवाचं प्रतीक आहे.
ब्रह्मदेव. आणि त्रिशूळ आणि डमरू?
हे शंकराचं प्रतीक आहे.
हा, आणि बाकीचं?
शंख.
शंख आणि चक्र.
शंख विष्णूचा प्रकार आहे, विष्णूच्या हातात असतं शंख आणि चक्र विष्णूचे आहे.
हा, बरं. दत्तगुरूंच्या काखेत झोळी असती, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्यांचे ते भिक्षाचे असते ना, भिक्षा ही सर्वश्रेष्ठ दान आहे. भिक्षा मागितलेलं सर्वश्रेष्ठ दान आहे. त्याच्यात तिकडं गाणगापूरला भिक्षा मागूनच लोकांचा प्रसाद किंवा उपास सोडला जातो.
त्यांचे साधक जे आहेत किंवा जे त्यांचे उपासना करतात, दत्त उपासना करतात, जे साधक आहेत ते भिक्षा मागूनच त्यांचं दिनचर्या चालत असते. आणि झोळी का असती तर भिक्षा मागितल्याने माणसाचा अहंकार कुठं माणसाच्या ह्याच्यात अहंकार राहत नाही. त्यासाठी दत्तगुरूंनी ते दाखवून दिलेलं आहे की एवढं मोठं स्वामित्व जरी जगाचं त्यांच्याकडे असलं तरी ते त्यांनासुद्धा भिक्षा मागावी लागली. म्हणजे कुठंतरी अहंकार माणसाच्या हे याच्यात नसावा, हे त्याचं प्रतीक आहे. आणि चार जे श्वान असतात त्याच्याबद्दल काय सांगाल?
ते चार वेदाचे प्रकार आहे.
हा, चार वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद याचे.
ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद.
हा, तर आणखीन इथं बाहेरच्या साईडला एक आपल्याला हे दिसला, औदुंबराचा वृक्ष दिसला, तर त्याबद्दल काय? त्यात
त्या शंका आपलं याचाच अवतार आहे ना, दत्तगुरूंचाच अवतार आहे तिथं तत्व.
दत्त तत्व त्याच्यात जास्त असतं, जास्त प्रमाणात बघायला भेटतं, त्यामुळं ते प्रत्येक दत्त मंदिराच्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. तर अजून कोण बोलणार आहे? दत्त सेवा तुमच्या घरात, हां, तुमच्या घरात किती वर्षांपासून आहे?
ते हातात हातात द्या.
मंदिर स्थापना झाल्यापासून.
बरं, एक दत्त याची अनुभूती म्हणू शकतो आपण, एखादा चमत्कार घडतो माणसाच्या आयुष्यात, तर या सेवेमुळे तुमच्या जीवनात काही घडलंय का असं?
तसं काही नाही. तसं सेवा आम्ही करतच राहतो ना.
बरोबर. बरं, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता ते देव देत असतो, पण आपल्याला जाणून जाणून येत नाही.
हा हा, म्हणजे मनमोकळेपणाने हा सेवा करतो आम्ही.
हां.
जय देव जय देव जय देव जय स्वामी अवधूता. जय दत्त.
प्रसन्न होऊन आशीर्वाद चेहरा जय जय गुरु देव देव जय जय ज्ञान आळकंठ झाले उठान दिंडी पटाची झाली गोड एका जनार्दन ते एक जन जय जय गुरु देव दत्त आरती ओवाळू देव तुका.
दत्त जयंतीनिमित्त केलेली सुंदर दत्ताची आरास आहे आणि गुलाबाचा हार असेल, त्याचबरोबर ही महापूजा असेल, या परिवाराकडनं करण्यात आलेली आहे. आपण संपूर्ण दत्तमूर्तीबद्दल माहिती सांगितली आणि त्याचबरोबर हे बाहेरच्या साईडला दत्तगुरूंचं स्थान म्हणजेच औदुंबर वृक्ष हा देखील आहे. आणि अशाच प्रकारे इथे अत्यंत भक्तिभावात दत्त जयंतीचा सोहळा पार पडत असतो, भजन कीर्तन या पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोड्याच वेळात एक दुसरा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे. दत्त जयंतीनिमित्त आपण एका भक्ताच्या घरी दत्ताची प्रचिती कशी आली आणि त्यांच्या कुटुंबातर्फे किंवा त्या गावातर्फे तिथं कशी सेवा केली जाते हे त्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहेत. तर तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अगद्या काही वेळात प्रसारित करण्यात येईल, तो देखील आवर्जून पहा. म्हणजेच कुठलेही मंदिर मूर्ती नसताना तिथे कशा प्रकारे दत्त जयंती साजरी केली जाते हे त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आपण. तर त्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.